कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात नुकतीच एक व्हिडिओ व्हायरल झाली आहे. यामध्ये दिसत आहे की माणगाव तालुक्यात खुलेआमपणे मटका जुगार क्लब यांसारखे व्यवसाय सुरू आहेत. मटका जुगार क्लब यामुळे अनेकांचे संसार आजपर्यंत उद्ध्वस्त होऊन रस्त्यावर येण्याचे प्रकार यापूर्वी घडलेत. हे असून सुद्धा माणगावमध्ये हे सर्व सुरू आहे. माणगावमध्ये निजामपूर रोड, माणगावमधील डॉक्टर राऊत यांच्या समोर, मोरबा रोड, बानोली रोड येथील रामसीता बारच्या बिल्डिंगमध्ये, वैभव देशी बारच्या बाजूला, बानोली रोड, निजामपूर हायवे, माणगाव येथील मुंबई गोवा हायवे येथील पेट्रोल पंप लगतच्या बिल्डिंगमध्ये, कार्तिक हॉटेलच्या समोर अशा विविध ठिकाणी मटका जुगार क्लब यांसारखे व्यवसाय चालू आहेत. सकाळच्या सुमारास मटका चक्री तर रात्रीच्या सुमारास क्लब जुगार असे व्यवसाय चालतात असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. पोलीस याकडे का दुर्लक्ष करून कानाडोळा करतायत असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. या व्हिडिओच्या व्हायरल झाल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासन यावर कारवाई करेल का हे पाहणे आता औत्सुक्याचं ठरणार आहे.